श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना आता संपणार आहे आणि मार्गशीर्ष अमावस्येला मार्गशीर्षचा शेवटचा म्हणजे पाचवा गुरुवार असणार आहे आणि याच दिवशी आपल्याला श्री महालक्ष्मी व्रताचं उद्यापन हे सुद्धा करायचं आहे. अमावस्या आहे अशी मनात कोणतीही शंका आणू नका, कारण अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला प्रिय असलेली तिथी आहे आणि यामुळेच सगळ्यात मोठं लक्ष्मीपूजन हे दिवाळीला अमावस्येलाच केलं जातं. त्यामुळे तुम्ही मनात कोणतीही शंका उत्पन्न न होऊ देता उद्यापन हे अमावस्येला करायचं आहे. आता अमावस्या जी आहे तर ती गुरुवारी पाच सत्तावीसला संपणार आहे. यानंतर सुरुवात होईल ती पौष महिन्याला. मग तुम्ही पाच सत्तावीसच्या अगोदर हे उद्यापन करू शकता किंवा जर तुमच्या मनामध्ये अशी शंका येत असेल की माझं उद्यापन हे अमावस्येला येत आहे तर तुम्ही अमावस्या संपल्यानंतर म्हणजे पाच सत्तावीस नंतरसुद्धा तुम्ही हे उद्यापन करू शकता, कारण जरी पौष महिना सुरू झाला तरी गुरुवार हा तर रात्री बारापर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्ही दोन्हीही प्रकारे हे उद्यापन करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपल्याला सर्व काही करताना निष्ठेने, श्रद्धापूर्वक आणि भक्तिभावाने करायचं आहे. असं आता आपण या दिवशी जर काही चुका केल्या तर आपल्याला मात्र या व्रताचं फळ हे मिळणार नाही. आपण जे महिनाभर माता लक्ष्मीची सेवा केलेली आहे, उपास केलेले आहेत, तर त्या सर्व उपासना ह्या वाया जातील. तर अशा कोणत्या चुका आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाहीत. पण त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्ही जर मागच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारीच उद्यापन केलं असेल तरीसुद्धा पाचव्या गुरुवारी तुम्हाला उपवास हा करायचा आहे, फक्त तुम्हाला पूजा मांडायची नाही. आणि पाचव्या गुरुवारी जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा जर तुम्हाला उद्यापन करता आलं नाही, सुतक पडलेलं असेल तर तुम्हाला पुढच्या गुरुवारी म्हणजे पौष महिन्यातल्या गुरुवारी हे उद्यापन करायचं आहे. त्या गुरुवारीसुद्धा उपवास करायचा. महालक्ष्मी व्रताची जी पूजा आहे तर ती पूजा मांडणी करायची. त्यानंतरनं लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करायची, जी कथा आहे तर ती वाचायची, आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, गाईला घास द्यायचा आणि आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापनाला तुम्ही पाच, सात, अकरा कुमारिका किंवा सवाष्ण स्त्रियांना बोलावू शकता. आणि जर तुम्हाला कुमारिका मिळाल्या नाहीत तर तुम्ही एका कुमारिकेला किंवा एका सुवासिनीला घरी बोलवा, तिचा तुम्हाला मानपान करायचा आहे. आणि तुम्हाला एकही जर कुमारिका मिळाली नाही तर तुम्ही लक्ष्मी मंदिरामध्ये जा आणि तेथे देवीची ओटी भरायची आहे. देवीला गोडाचा प्रसाद जो आहे तर तो द्यायचा आहे. तसेच देवीला फळेसुद्धा अर्पण करायची आहेत. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हे उद्यापन जे आहे तर ते करू शकता.
आता पाहूया की आपल्याला या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला या दिवशी जेव्हा तुमच्या घरी कुमारिका येतील किंवा सवाष्णी येतील तर त्यांचा योग्य तो मान करायचा आहे, त्यांना बसायला आसन द्यायचं आहे. चुकूनही त्यांना जमिनीवरती बसवू नका. तुम्ही जर त्यांना जमिनीवरती बसवलं तर तुम्ही ज्या काही सेवा केलेल्या आहेत तर त्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या व्यर्थ ठरतील. त्यामुळे त्यांना बसायला तुम्हाला छोटी छोटी बसकर द्या किंवा तुम्ही पाट देऊ शकता, परंतु त्यांना तुम्हाला आसनावरतीच बसवायचं आहे. यानंतर तुम्ही जेव्हा मुलींना हळदी कुंकू लावणार असाल तर तेव्हा लक्षात घ्या की त्या लहान मुली असतात, कळत न कळतपणे त्यांचा आपल्याला हात लागू शकतो, तर हे हळदी कुंकू सांडणार नाही याची काळजी ही आपल्याला घ्यायची आहे. त्या मुलींकडून नकळतपणे एखादी चूक झाली तर त्यांच्यावरती रागवायचं नाही. यानंतर तुम्ही त्या मुलींना जेव्हा प्रसाद देणार आहात तेव्हा देताना त्यांच्या हातामध्ये बसेल एवढाच प्रसाद द्या. विनाकारण जास्त प्रसाद देऊन तो त्यांच्या हातातून सांडेल आणि त्या प्रसादाचा अपमान होईल आणि त्यासोबत माता लक्ष्मीचाही अपमान होईल. तर असं करू नका, त्यांना आपल्याला मोजका आणि थोडाच प्रसाद द्यायचा आहे. तुम्ही जर त्यांच्यासाठी पुरणपोळीचा वगैरे बेत केला असेल, जेवणाचा बेत केला असेल तर त्यांच्या ताटामध्ये आपल्याला मोजकं जेवण वाढायचं आहे. तुम्ही पुन्हा वाढा, परंतु एकाच वेळेला जास्त जेवण वाढू नका की ज्यामुळे त्या अन्नाचा जो अपमान आहे तर तो होईल. म्हणजे लहान मुली असतील तर त्यांना जास्त जेवण जात नाही, त्यामुळे त्या पद्धतीनेच आपल्याला हे जेवण जे आहे तर ते वाढायचं आहे. तसेच कुमारिका, सवाष्ण स्त्री यांना आवर्जून एक एक लाल रंगाचं कोणतंही फूल द्या. कमळाचं किंवा गुलाबाचं फूल मिळालं तर अतिशय उत्तम, नाहीतर कोणतंही लाल रंगाचं फूल द्या. लाल रंग हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि यांना फूल देणं म्हणजेच माता लक्ष्मीला फूल अर्पण करण्यासारखं आहे. त्यासोबतच लक्ष्मी व्रताची जी तुम्ही प्रत आहे तर ती ह्यांना देणार आहात, म्हणजे आपण त्यांना लक्ष्मी व्रताची प्रत देत असतो, त्यासोबत फळ देत असतो, तर ही प्रत देताना ती जी प्रत आहे तर ती समोरची व्यक्ती ही प्रत कुठेही टाकणार नाही. आपल्याला माहीत असतं ना की अमुक घरामध्ये देवदेवांचं केलं जात नाही किंवा जास्त मांसाहार केला जातो, असं आपल्याला आजूबाजूच्या लोकांबद्दल थोडंफार माहीत असतं. तर त्या हिशोबानेच तुम्हाला ही लक्ष्मी व्रताची जी पोती आहे तर ती द्यायची आहे, अन्यथा तुम्ही देऊ नका, कारण ती पोती घरी घेऊन जाणार, कुठेतरी टाकणार, त्या पोतीला कोणाचे कसलेही हात लागणार, त्यामुळे त्या देवतांचा अपमान होतो. तसंच श्री महालक्ष्मी व्रताची जी पोती आहे त्यावरती लक्ष्मी मातेचं चित्रसुद्धा असतं, त्यामुळे लक्ष्मी देवीचा अपमान होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तशा पद्धतीनेच लक्ष्मी व्रताची प्रत देणार की नाही तर हे ठरवा, नाहीतर त्याऐवजी तुम्ही एखादी दुसरी भेटवस्तूसुद्धा देऊ शकता. तर ही सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यासोबतच मुलींना जेव्हा आपण फळे देणार आहोत तर ती फळे खराब झालेली नसावीत याची काळजी घ्यायची आहे.
कोणत्याही स्त्रीला तुम्हाला या दिवशी वाईट बोलायचं नाही, अपमानित करायचं नाही, कोणालाही लागेल असं बोलू नका. तसेच या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार वर्ज्यच करायचा आहे. तसेच तामसिक पदार्थ, कांदा, लसूण याचंसुद्धा आपल्याला सेवन हे करायचं नाही. तुमच्या दारामध्ये या दिवशी कोणी कुमारिका सवाष्ण स्त्री आली तर तिला रिकाम्या हाताने पाठवू नका, तिला काही ना काही द्या, तिचासुद्धा मानपान करा. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरी अचानक एखादी सवाष्ण स्त्री येणं, कुमारिका येणं म्हणजे स्वतः साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरी येण्यासारखं असतं. त्यामुळे आपल्याला ही चूकसुद्धा करायची नाही. तसेच तुमच्या दारात जर गाई आली, जिला आपण गोमाता म्हणतो, तर तिलासुद्धा आपल्याला काही ना काही हिरवा चारा किंवा चपाती किंवा तुमच्याकडे जे आहे तर ते खायला घालायचं आहे. कारण कोणाच्याही दारात सहसा गोमाता ही जात नाही. गोमाता दारात येणं तर यालासुद्धा भाग्य लागतं. त्यामुळे ही सुद्धा चूक आपल्याला करायची नाही की तिला तसंच हाकलून द्यायचं नाही, तर तिला आपल्याला काहीतरी खायला द्यायचं आहे, प्यायला पाणी द्यायचं आहे, ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. तसेच उपवास सोडण्यापूर्वी आवर्जून गाईला घास आपल्याला द्यायचा आहे. आपल्या घरामध्ये ज्या स्त्रिया आहेत, ज्या मुली आहेत, तर त्यांना वाईट बोलू नका. त्यांना वाईट वाटेल किंवा त्यांचा अपमान होईल तर असे शब्दसुद्धा वापरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीही झालं तरी या दिवशी कोणालाही पैसे, हळद, मीठ, तेल या गोष्टी देऊ नका. माता लक्ष्मीला प्रिय असलेले जे धने आहेत तर ते सुद्धा देऊ नका. म्हणजे माता लक्ष्मीला ज्या ज्या वस्तू प्रिय आहेत, वेलची असेल, लवंग असेल, तर कोणी जर तुमच्याकडे या वस्तू मागितल्या तर स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु चुकूनही या वस्तू कोणाला देऊ नका. उद्यापनानंतर आपण पूजेमध्ये जे साहित्य वापरलेलं असतं तर या साहित्यांपैकी कोणत्याही साहित्याचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कलशातील पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. तसंच तुम्ही झाडांना सुद्धा घालू शकता. त्यासोबतच तुम्हाला कलशावर आपण जो नारळ ठेवलेला आहे तर हा नारळ मात्र पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. चुकूनही हा नारळ फोडू नका, कारण लक्ष्मी स्वरूप आपण या नारळाची पूजाही केलेली असते. पूजेमध्ये वापरलेले जे तांदूळ आहेत तर यापासून आपण एखादा गोडाचा पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देवांना दाखवू शकता. त्यासोबतच तुम्ही हे तांदूळ पक्ष्यांना खायला सुद्धा देऊ शकता. आणि यामध्ये जे पाने फुले तर ही गोष्ट आपण वापरतो, तर हे जे पानं फुलं आहेत तर ही आपल्याला अशा ठिकाणी विसर्जित करायची आहेत जेथे कोणाचाही पाय लागणार नाही. तुम्ही एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करा किंवा तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा विसर्जन करू शकता, परंतु कोणत्याही साहित्याला कोणाचा पाय लागणार नाही आणि कोणत्याही साहित्याचा अपमान होणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची आहे.